नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल जाधव स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या युट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, थोडा व्हिडिओ बनवायला वेळ झाला, पण महत्वाची बातमी आहे मित्रांनो, जी कांदा निर्यात बंदी 3 दिवसापूर्वी सरकारने उठवली होती आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते पुन्हा बंद केले. आणि मित्रांनो, आता 2 ते 3 तासापूर्वी सरकारचा नवीन एक आदेश आलेला आहे आणि याच्यामध्ये सरकारने सांगितलं आहे की कांदा निर्यात हा पुन्हा सुरू होणार आहे. पण मित्रांनो, याच्यात आता खूप काही बदल हे झालेले आहेत. पूर्वी जे सरकारने कांदा निर्यात बंदी उठवली होती तेव्हा कांदा निर्यात करण्याची जे क्षमता होती ती होती मित्रांनो 3 लाख मेट्रिक टन. पण आता जो आहे तो एक्सपोर्ट जो कांदा होणार आहे तो आता तो होणार आहे मित्रांनो 54,760 टन. म्हणजे मित्रांनो कमीत कमी 6 पटीनं याच्यात कमीही आलेली आहे. मित्रांनो, जेव्हा सरकारने ही कांदा निर्यात बंदी उठवली आणि दुसऱ्या दिवशी बाजारभावामध्ये 700 रुपयापर्यंतची वाढ ही दिसून आली, म्हणजे कमीत कमी 40% ही वाढ झाली. आणि ही वाढ मित्रांनो भविष्यात खूप जास्त होणार या भीतीने सरकारने पुन्हा एका दिवसाच्या आतच ही निर्यात बंदी रद्द केली आणि नंतर शेतकऱ्यांचा आणि व्यापाऱ्यांचा आक्रोश आणि या दोघांनीही आंदोलनाची दिलेली सरकारला जे दिलेली म्हणजे जे धमकी आहे याच्यामुळे सरकारने याच्यावर निर्णय घेत आता एक्सपोर्टला परवानगी दिलेली आहे. पण जी मात्रा आहे मित्रांनो एक्सपोर्ट करणे ही खूप जास्त कमी आहे. एवढा जो कांदा आहे 54,760 टन हा मित्रांनो महाराष्ट्राच्या सर्व जर बाजार समिती आपण बघितलं तर एका दिवसाची फक्त आवक आहे. म्हणजे निव्वळ फक्त शेतकऱ्यांचे निव्वळ निव्वळ कोरडे अश्रू पुसण्याचे काम हे मित्रांनो झालेलं आहे. या एवढा कांदा निर्यातीने बाजारभावावर काय परिणाम घडून येतील हे मला माहीत नाहीये मित्रांनो, आणि एवढे जास्त काही परिणाम हे घडून येणार नाहीत, कारण हे जास्त दिवस हे चालणार नाही आहे. कारण हा आकडा जो आहे तो हा खूप जास्त छोटा आहे आणि लवकरच हा आकडा एक्सपोर्टच्या माध्यमातून पूर्ण होईल. आणि याच्या संबंधी अधिक माहिती, अटी शर्ती ह्या अजून सरकारच्या वतीनं आलेल्या नाहीत. ह्या जेव्हा येतील त्यानंतर अधिक व्हिडिओ काढून आपण तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचू. आणि याच्यावर तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटते ही निर्यात बंदी कशाबद्दल आहे आणि याच्याबद्दल सरकारचं नेमकं मत काय हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नक्की नक्की मित्रांनो शेअर करा. आणि आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.